Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा नाईन्थ स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा तुमचा algebra चा सेकंड लेसन म्हणजे रिअल नंबर हा लेसन आपण इथे स्टार्ट केलेला आहे. स्टुडंट, थर्ड प्रॉपर्टी आपल्याला काय सांगितलं की कुठलेही दोन इररॅशनल नंबर घ्या, त्याचं तुम्ही ॲडिशन करा, सबस्ट्रॅक्शन करा, मल्टिप्लिकेशन करा, डिव्हिजन करा, आन्सर तुमचं एक तर रॅशनल येऊ शकतो किंवा इररॅशनल पण येऊ शकतो. फॉर एक्झाम्पल आपण पहिले ॲडिशन करून घेऊया. समजा मी घेतलं two root three plus five root six, sorry five root me two घेतलं यांची, म्हणजे हा पण इररॅशनल नंबर आहे, हा पण इररॅशनल नंबर आहे. मग आता दोन इररॅशनल नंबरचे ॲडिशन केल्यानंतर काय येते बघा. मग आता इथे काय, हा रूट थ्री वेगळा, हा रूट टू वेगळा, म्हणजे यांची ॲडिशन होणार नाही, फक्त या संख्यांची आपण ॲडिशन करू शकतो. टू प्लस फाईव्ह, याला ब्रॅकेटमध्ये टाका रूट थ्री, इथे काय राहिलं रूट टू, हा पाच इकडे आला, हा टू इकडे आला, टू प्लस फाय किती आला सेव्हन, मग root three plus root two हे ॲज it is येणार आहे. म्हणजे तुमच्या काय लक्षात येईल, irrational plus irrational is equal to answer पण काय आलं तुमचं इररॅशनल. ठीक आहे, म्हणजे irrational plus irrational is equal to irrational. So student, आपण पहिली प्रॉपर्टी बघितली की इररॅशनल नंबर इररॅशनल, दोन इररॅशनल नंबर असेल त्याची ॲडिशन केली तर काय येते इररॅशनल. आता आपण बघूया की दोन जर आपण इररॅशनल नंबर घेतले, दोन इररॅशनल नंबर घेतले आणि त्याची आपण ॲडिशन घेतली तर ती रॅशनल नंबर येते का? कारण ते म्हटलं म्हणतात की दोन इररॅशनल नंबरचे ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन करा, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन करा, ते इररॅशनल पण येऊ शकतं आणि रॅशनल पण येऊ शकतं. समजा मी एक नंबर घेतला टू प्लस रूट फाय घेतला आणि दुसरा नंबर घेतला टू मायनस रूट फाय घेतला. आता आपण याची ॲडिशन करून घेऊया. दोघी हा पण इररॅशनल नंबर आहे आणि हा पण इररॅशनल नंबर आहे. मग आता कसं करणार, इथे टू प्लस रूट फाय आणि इथे प्लस आपल्याला ॲडिशन करायचे आहे, plus two minus root five, bracket आपण इथे काढून टाकलेला आहे. मग तुमच्या असं लक्षात येईल की प्लस फाय मायनस फाय हे कॅन्सल होणार आहे आणि इथे टू प्लस टू किती आला फोर आलेला आहे. सो अशा पद्धतीने एक इररॅशनल नंबर आणि दुसरा इररॅशनल घेतला आणि तर त्याची ॲडिशन काय येणार आहे, रॅशनल पण येणार आहे आणि इररॅशनल पण येणार आहे. सो ही पहिली प्रॉपर्टी आपली इथे प्रूफ झालेली आहे. आता आपण काय करूया, दुसरी सबस्ट्रॅक्शनची प्रॉपर्टी प्रूफ करूया. हा सबस्ट्रॅक्शन पण करून बघूया की एक इररॅशनल घ्यायचा, दुसरा पण काय घ्यायचा, त्याच्यातून इररॅशनल मायनस करायचा, आन्सर काय येतं तुमचं इररॅशनल येत आहे. ठीक आहे, करून बघूया.
समजा हेच एक्झाम्पल घेतलं तुमचं, इथे टू, इथे काय घेऊया, फाय रूट थ्री घेऊया मायनस इथे टू रूट फाय घेऊया. हम्म बघा आन्सर काय येतंय. मग आता इथे तर हे वेगवेगळे आहे, म्हणजे काय करणार आपण, फाय मायनस टू याला ब्रॅकेटमध्ये करणार, इथे रूट थ्री आणि परत इथे काय येईल तुमचा प्लस रूट फाय, कारण हे मायनस टूचं चिन्ह इथे आलेलं आहे आणि हे रूट फायचं चिन्ह काय आहे, प्लस आहे. फाय मधून टू गेले किती उरले, थ्री. मग three root three plus root five हे आन्सर तुमचं इथे आलेलं आहे. मग हे आन्सर काय आहे तुमचं, it is irrational number. हे आन्सर काय आहे तुमचं, इररॅशनल नंबर आहे. म्हणजे irrational minus irrational is equal to irrational. आता आपण बघूया irrational minus irrational is equal to rational येतंय की नाही, याचं पण एक एक्झाम्पल बघूया. चला, हा इररॅशनल मायनस इररॅशनल हे रूल्स माहिती असणं खूप गरजेचं आहे. मग आता बघूया एखादा इररॅशनल मायनस इररॅशनल केलं की रॅशनल नंबर येतं की नाही. समजा आपण एक एक्झाम्पल घेतलं, टू प्लस रूट फाय घेतलं, हम्म आणि दुसरं एक एक्झाम्पल घेतलेलं आहे मी two three plus root five घेतलेला आहे. या दोघांचं मला काय करायचंय, सबस्ट्रॅक्शन करायचंय. बघ बघा आता मला सबस्ट्रॅक्शन करायचंय. मग सबस्ट्रॅक्शन करत असताना आपण काय करत असतो, मायनस, याला बाय मायनस ब्रॅकेट ब्रॅकेट टाकला थ्री प्लस रूट फाय. मग सबस्ट्रॅक्शन करत असताना आपण ब्रॅकेटमधले सगळे चिन्ह जे असतात ते बदलत असतो. याचा ब्रॅकेट काढून टाकला, टू प्लस रूट फाय केलं, हा मायनस आहे, हा प्लस थ्री होता, इकडे काय झाला तुमचा मायनस थ्री, हा प्लस फाय होता त्याचा काय झाला मायनस फाय. ज्यावेळेस ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असतं तेव्हा ब्रॅकेटमधले सगळे चिन्ह हे बदलत असतात. मग हा प्लस थ्रीचा मायनस थ्री झाला आणि प्लस फायचा मायनस फाय झालेला आहे. मग तुमच्या इथे मायनस फाय झालेला आहे, ठीक आहे, हा मायनस फाय आहे. मग तुमच्या एक लक्षात येईल की प्लस फाय मायनस फाय काय होणार आहे तुमचे, कॅन्सल होणार आहे. मग राहिलं काय तुमचं टू मायनस थ्री. मग आता टू मधून थ्री जात नाही म्हणून आपण थ्री मधून टू मायनस करूया. मग थ्री मधून टू गेला काय उरला वन, आणि sign of greater number, that's why your answer is minus one. And all of you know that minus one is a rational number. Minus one काय आहे तुमचा रॅशनल नंबर आहे. सो I think तुम्हाला हे दोनही रूल कळले असतील की दोन इररॅशनल नंबर घेतला आपण, एक इररॅशनल दुसरा पण इररॅशनल घेतला, दोघांची ऍडिशनल ऍडिशन केली ती इररॅशनल पण येऊ शकते, आणि दुसरा इररॅशनल घेतला तो दुसरा पण, दोन्ही इररॅशनल घेतले त्याची ऍडिशन ही एक तर इररॅशनल पण येऊ शकते किंवा रॅशनल नंबर सुद्धा येऊ शकते. पुढच्या वेळेस आपण सबस्ट्रॅक्शनचं बघितलं की दोन इररॅशनलची जी सबस्ट्रॅक्शन आहे ती इररॅशनल पण येऊ शकते आणि दोन इररॅशनलची सबस्ट्रॅक्शन ही रॅशनल नंबर सुद्धा येऊ शकते. I think तुम्हाला ह्या ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शनच्या दोन जेव्हा इररॅशनल नंबर आपण घेणार आहोत तेव्हा त्याची ऍडिशन करा किंवा त्याची सबस्ट्रॅक्शन करा, त्याचं जे आन्सर आहे ते एकतर रॅशनल नंबर येऊ शकतं किंवा इररॅशनल नंबर, दोन्हीही पर्याय तुमच्या समोर असू शकतात. तुम्हाला अशा प्रकारचे एक्झाम्पल्स आपण आपल्या प्रॅक्टिस सेटमध्ये तर बघणारच आहोत. आता सेम आपल्याला काय करायचं आहे, दोन आपण इररॅशनल नंबर घेतलं, त्याचं मल्टिप्लिकेशन केलं तर आन्सर काय येतं, किंवा त्या दोघांचं डिव्हिजन केलं तर आन्सर काय येतंय, चला बघूया. सो स्टुडंट आता आपण समजून घेऊया मल्टिप्लिकेशनचे रूल्स. हा मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन कसं करायचं दोन इररॅशनल नंबरचं, त्या त्याचे रूल्स आपण समजून घेऊया. समजा आपण एक इररॅशनल नंबर घेतला आहे, रूट फाय घेतलेला आहे आणि दुसरा काय घेतला, टू रूट फाय घेतलेला आहे. आता हा पण रॅशनल नंबर आहे आणि हा पण रॅशनल नंबर आहे. दोघांचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं, root five into two root five, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर रूट फाय रूट फाय काय होणार आहे, कॅन्सल. म्हणजे आन्सर काय आलं तुमचं, टू आलेलं आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला असं समजतं की इररॅशनल इंटू इररॅशनल केलं तर आन्सर काय येणार आहे तुमचं, रॅशनल नंबर. रॅशनल नंबर सुद्धा आन्सर हे येणार आहे. हा पहिला नियम आहे. ठीक आहे, आता आपण काय करूया, दोन्ही इररॅशनल घेऊया आणि त्याचा आन्सर बघूया. आता समजा एक मी घेतलेला आहे रूट रूट फाय घेतलेला आहे आणि हे घेतलं आहे रूट थ्री घेतलेला आहे. मग आता हे अशा पद्धतीने दिले असेल तर आपण काय करत असतो, तिथे या दोघांचं रूट, या दोघा रूटला एकत्र घेतो आणि अशा पद्धतीने मल्टिप्लिकेशन करत असतो. म्हणजे हे दोघं पण, हा पण इररॅशनल आहे आणि हा पण इररॅशनल आहे, दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं, आन्सर काय आलं, रूट फिफ्टीन. रूट फिफ्टीन काय आहे तुमचं, इररॅशनल. काय आहे, इररॅशनल नंबर आहे. म्हणजे तुम्हाला मल्टिप्लिकेशनचा रूल इथे क्लिअर झाला असेल की दोन इररॅशनल नंबर आहे, त्यांचा गुणाकार केला तर उत्तर रॅशनल पण येऊ शकतं किंवा इररॅशनल पण येऊ शकतं. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूया डिव्हिजनच्या बाबतीत की दोन इररॅशनल नंबर घेतलं, त्यांचं डिव्हिजन केलं तर काय येतंय. समजा एक मी एक्झाम्पल घेतला आहे रूट फाय आणि हेच घेऊया टू रूट फाय, यांचं आपल्याला काय करायचंय, डिवायडेशन करायचं आहे. मग कसं लिहिणार हे डिवायडेशन, म्हणजे आपण डिनॉमिनेटर आणि न्युमरेटरच्या फॉर्ममध्ये लिहूया. मग root five root five cancel होईल, इथे काय, इथे काहीच नाही म्हणजे काय इथे वन येईल. हा, so one upon two, one upon two is a rational number. हा काय आहे तुमचा रॅशनल नंबर. म्हणजे दोन आपण इररॅशनल नंबर घेतले, त्याचं काय केलं आपण डिव्हिजन केलं, म्हणजे irrational divided by irrational is equal to rational. याचा आन्सर काय येऊ शकतो तुमचं, रॅशनल पण येऊ शकतं. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूया हेच एक्झाम्पल आपण घेऊया. काय दिलेलं आहे, रूट फाय आणि रूट थ्री, याचं आपल्याला काय करायचंय, डिवायडेशन करायचं आहे. मग डिवायडेशन करायचं म्हणजे root five upon root three, याचा आन्सर काय येणार आहे, काहीच नाही, हेच आन्सर असणार आहे. आणि हे आन्सर म्हणजे काय तुमचं इररॅशनल नंबर. काय झालं, इररॅशनल नंबर. म्हणजे तुमचा थर्ड नियम क्लिअर झाला असेल की आपण दोन इररॅशनल नंबर घ्या, त्याची तुम्ही ऍडिशन करा, सबस्ट्रॅक्शन करा, मल्टिप्लिकेशन करा किंवा डिव्हिजन करा, एक तर त्याचा आन्सर रॅशनल पण येऊ शकतं किंवा त्याचा आन्सर इररॅशनल पण येऊ शकतं. म्हणजे दोनही शक्यता इथे आहे. सो I think तुम्हाला या प्रॉपर्टीज ऑफ इररॅशनल नंबर छानपैकी क्लिअर झाले असेल. पहिले याच्यामध्ये तुम्हाला ऍडिशन अँड सबस्ट्रॅक्शन, एक इररॅशनल रॅशनल नंबर घेतलं, त्या सगळ्यांचे आन्सर्स काय आले आपले, एक रॅशनल आणि एक इररॅशनल घेतलं, यांच्या सगळ्यांचे आन्सर तुमचे इररॅशनल नंबर, मग त्याची ऍडिशन पण इररॅशनल आली, सबस्ट्रॅक्शन आली, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. ज्यावेळेस आपण एक रॅशनल आणि एक इररॅशनल घेतो तेव्हा त्याचा आन्सर काय आलं तुमचं? इररॅशनल नंबर. पण ज्यावेळेस आपण दोनही इररॅशनल नंबर घेणार आहोत आणि त्याची ऍडिशन करा, त्याची सबस्ट्रॅक्शन करा, त्याचं हे मल्टिप्लिकेशन करा, डिव्हिजन करा, उत्तर तुमचं रॅशनल नंबर येणार किंवा इररॅशनल नंबर येणार आहे. सो अशा पद्धतीने हे तीनही नियम I think तुमचे छानपैकी क्लिअर झाले असतील. सो स्टुडंट, अजून एक नियम आहे की जो तुमच्या बुकमध्ये दिलेला नाही पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की दोन इररॅशनल नंबर सारखे सारखे जर घेतले तर त्याचं ऍडिशन सबस्ट्रॅक्शन करूया आपण. समजा टू रूट फाय आहे आणि दुसरा पण काय आहे? टू रूट फाय आहे. या दोघांची आपल्याला ऍडिशन करायची. चला आपण ऍडिशनचा रूल समजून घेऊया. हा, तुम्हाला लगेच तुम्ही एक्झाम्पल्स घ्या म्हणजे तुमचं क्लिअर होणार आहे. So two root five plus two root five, answer काय येणार आहे तुमचं? टू प्लस टू किती झाले? फोर, फोर रूट फाय. म्हणजे इथे इररॅशनल प्लस इररॅशनल सेम असेल तर आन्सर काय येतं तुमचं? इररॅशनल आलेलं आहे. सो स्टुडंट, सेम एक्झाम्पल घेऊया आपण सबस्ट्रॅक्शनसाठी. टू रूट फाय आणि टू रूट फाय. आता साधं सोपं आहे, two root five minus two root five plus two root five minus two root five, direct answer किती येणार आहे तुमचं? झिरो येणार आहे. ठीक आहे. And zero, all of you know that zero is what? Rational number or irrational number? All of you know it's a rational number. हा, झिरो काय आहे तुमचा ओरिजिन बघा नंबर लाईनचे इंटीजर्स पण सगळे रॅशनल नंबर मध्ये येतात, so it is rational number. आता आपण काय करूया, मल्टिप्लिकेशन करून बघूया दोन सेम सेम नंबरचं. समजा टू समजा रूट थ्री आहे आणि रूट थ्री आहे, काय येईल तुमचं? रूट नाईन, आणि रूट नाईनचं वर्गमूळ निघेल, किती येईल तुमचं? थ्री. म्हणजे दोन इररॅशनल नंबर आहे त्याचं मल्टिप्लिकेशन केलं तर आन्सर काय येतं तुमचं? रॅशनल नंबर सुद्धा येऊ शकतं आहे. ठीक आहे. सो सेम सेमच्या बाबतीत मी सांगते आहे. त्यानंतर समजा टू रूट थ्री आणि टू रूट थ्री यांचं डिवायडेशन करायचं, two root three upon two root three केलं, two root two root three root three काय झालं, चला कॅन्सल झालं, वन आन्सर आले आहे. म्हणजे तुमच्या एक लक्षात येईल की irrational into irrational, but they are when they are same, answer is rational. Irrational divided by irrational, answer is rational. जेव्हा सेम सेम नंबर असेल, सेम सेम इररॅशनल नंबर असेल तर त्याची ऍडिशन केली, हं ऍडिशन केली तर इररॅशनल नंबर आला. इथे काय आली? सबस्ट्रॅक्शन रॅशनल आली, रॅशनल रॅशनल, अशा पद्धतीने ही येऊ शकते. जसं आपण रॅशनल नंबरचं डेसिमल फॉर्म करत असतो, वरच्या संख्येला म्हणजे अंशाला आपण काय करत असतो, समजा अशा पद्धतीने तुम्हाला दिलाय फाय अपॉन फोर, तर फायला आपण काय करत असतो, फोरने डिव्हाइड करत असतो. तसं इररॅशनल नंबर पण आहे, या इररॅशनल नंबरचा सुद्धा डेसिमल रिप्रेझेंटेशन किंवा डेसिमल फॉर्म आपण काढू शकतो, पण कोणत्या मेथडने? डिव्हिजन मेथडने. जवळजवळ पेपरला तुम्हाला चार किंवा तीन मार्क्ससाठी हा प्रश्न येत असतो आणि ठरलेलं असतं की write down the decimal form of root two Root three, root five किंवा रूट सेवन असे सोपे सोपे नंबर्स तुम्हाला एक्झाममध्ये येत असतात. फक्त आपल्याला डिव्हिजन मेथडने कशा पद्धतीने करायचं ते आता इथे समजून घेणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल आपण बघणार आहोत square root of two by division method. आता सगळ्यांनी ही जी मेथड आहे ती नीट समजून घ्या. समजून घेतल्यानंतर तुम्हाला पुढचे जे नंबर्स आहे त्याचं इझिली डेसिमल फॉर्म जे आहे काढता येणार आहे. आपण बघत आहोत that is decimal form of irrational number. So student, आता बघूया आपण रूट टू याचं डेसिमल फॉर्म काय येतं इथे. मग आता याचं डिव्हिजन मेथडने आपण काय करणार आहोत, डेसिमल फॉर्म फाइंड करणार आहोत. मग याच्यासाठी काय करतो आपण, या पद्धतीने एक कन्स्ट्रक्शन करून घेणार आहोत. वरती जो आहे वरती आपण इथे डिव्हिजन म्हणजे वरती भागाकार लिहिणार आहोत. कशाला भाग द्यायचा आहे, टू ला, म्हणून टू आपण इथे लिहिणार आहोत. याच्यानंतर आता हे जे डिव्हिजन मेथडमध्ये काय करत असतो आपण, पॉइंट नंतर झिरो झिरोचे झिरो झिरोचे दोन दोनचे ग्रुप घ्यायचे असतात. आपण कसं साध्या भागाकारामध्ये एक एक शून्य घेत असतो, पण इथे एक एक शून्य घ्यायचं नसतं, इथे दोन दोनच्या ग्रुपने आपल्याला इथे डिव्हिजन मेथडमध्ये घ्यायचं असतं. ठीक आहे. मग आता ह्या टू ला काय करायचं, आपल्याला भाग द्यायचा आहे, पण आता भाग साध्या पद्धतीने भाग द्यायचा नाहीये. इथे आपल्याला असा नंबर शोधायचा आहे की जो स्क्वेअर असला पाहिजे. म्हणजे सो आपण इथे काय करणार आहोत, इथे असा नंबर घ्यायचा की तो स्क्वेअर पाहिजे, म्हणजे वनचा स्क्वेअर वन, टूचा स्क्वेअर फोर, थ्रीचा स्क्वेअर नाईन. मग आता इथे टूचा स्क्वेअर फोर घेऊन चालेल का, टू मधून फोर आपल्याला मायनस नाही करायचं, म्हणजे आपल्याला इथे वनचा स्क्वेअर वनच घ्यावा लागणार आहे. मग टू मायनस वन, वन केला, वन आला. इथे लगेच आपण हे दोन झिरोचा ग्रुप घेणार आहे, वन इथे वरती लिहिला. पण इथे पण आपल्याला काय करायचं, एक प्रोसिजर करायची आहे की आपण कशाने केलं वन, सो इथे पण वन करणार आणि या वन मध्ये काय करायचं, वन वन जा वन ना, सो वन प्लस वन काय येणार इथे टू येणार आहे. याच्यानंतर पुढे काय, आता याच्यानंतर आपल्याला टूच्या समोर असा नंबर घ्यायचा आहे, टूच्या समोर असा नंबर घ्यायचा की त्याची जी मल्टिप्लिकेशन केल्यानंतर त्याचं जे आन्सर आहे ते हंड्रेड पेक्षा छोटे येणार आहे. समजा आपण टूच्या समोर फाय घेतलं, मग खाली पण काय करणार तुम्ही, फाय ने मल्टिप्लाय करणार. फाय फाय जा ट्वेंटी फाय, फाय टू जा ten, ten plus two twelve, one twenty five, किती एकशे पंचवीस हे तुमचं आन्सर येणार आहे. मग इथे ट्वेंटी एकशे पंचवीस शंभर पेक्षा मोठं होतं म्हणून आपण काय करूया, इथे टूच्या पुढे फोर घेऊन बघूया, ट्वेंटी फोर. हा, ही मेथड लक्षात ठेवा तुम्ही. इथे फोर घेतला, मग इथे पण फोर घ्यायचा, फोर फोर जा सिक्स्टीन, फोर टू जा एट प्लस वन नाईन. ठीक आहे. मग इथे आपण पॉईंट आहे, पॉईंट घेणार आहोत. मग इथे काय घेणार आहे आपण फोर, सो इथे फोर लिहिला, इथे पण फोर लिहिला आणि प्लस इथे याच्यामध्ये पण फोर आपल्याला ऍड करायचे आहे. किती आले तुमचे ट्वेंटी एट आले. मग आता इथे किती आले नाईन्टी सिक्स. हा, ट्वेंटी फोर फोर जा नाईन्टी सिक्स, यांची मायनस केली तर किती आला आपला इथे फोर उरलेले आहे. ठीक आहे. मग आता हे कॅल्क्युलेशन समजून घ्या. या फोरच्या पुढे काय केलं आपण, हे दोन झिरोची पेअर घेतली. ठीक आहे. मग आता या ट्वेंटी एटच्या समोर असा नंबर लिहायचा की ज्याचं ज्याला गुणाकार केल्यानंतर चारशे पेक्षा छोटी संख्या येणार आहे. मग आता ट्वेंटी एटच्या पुढे आपण टू घेऊन बघूया. मग इथे टू म्हणून इथे पण टू ने मल्टिप्लाय करा, टू टू जा फोर, एट टू जा सिक्स्टीन, टू टू जा four plus one five, five sixty four.
काय येतोय? हा मोठा नंबर येतो, चारशे पेक्षा मोठा नंबर येतो, म्हणून आपल्याला वनच घ्यावा लागणार आहे. मग इथे पण वन लिहिला, इथे पण वन लिहिला, परत याच्या खाली सुद्धा मी काय लिहिला? वन लिहिला. मग किती आले माझे? टू एटी टू आलेले आहे. आणि इथे टू एटी वन वन जा किती आले तुमचे? टू एटी वनच आले. मग याचा मायनस करणार, इथे तुमचे ten ten minus one nine झाले, इथे तुमचे nine nine minus eight one झाला, आणि इथे काय झालं तुमचा थ्री थ्री मधून टू गेला वन उरला. किती आलं तुमचं? One one nine. त्याच्यानंतर काय करणार? हा झिरोचा ग्रुप झाला, हा झाला, आता पुढचा ग्रुप झिरोचा आपण इथे घेणार आहोत. मग आता ह्या टू एटी टूच्या नंतर कोणती संख्या घ्यायची की ज्याचं जे मल्टिप्लिकेशन आहे ते अकरा हजार नऊशेच्या आत आलं पाहिजे. ठीक आहे, मग आता आपण टू एट टू लिहून घ्यायचं, ही संख्या पूर्ण लिहून घ्यायची, त्याच्यासमोर समजा फाय घेऊन घेतलं, फाय फाय जा ट्वेंटी फाय, टू आले, फाय टू जा टेन, टेन प्लस टू किती झाले? Twelve, carry over one, eight five जा एट फाय जा forty, forty plus one forty one, five two जा ten, ten plus four fourteen, so fourteen thousand one hundred and twenty five आपला अकरा हजार नऊशेच्या आत पाहिजे. सो फोर्टीन थाउजंड आलेला आहे. It is greater number, that's why we are taking here four. Four घेऊन बघूया. टू एटी टू इथे फोर घेतलं, इथे पण काय करणार? फोर घेणार. फोर फोर जा सिक्स्टीन, फोर टू जा eight plus one nine, eight four जा thirty two, three four two जा eight, nine ten and eleven, eleven thousand two hundred and ninety six चालणार आहे. ठीक आहे, सो आपण इथे लिहिलं eleven thousand two hundred and ninety six, याचं काय करणार तुम्ही? मायनस करणार आहात. ठीक आहे, मग इथे काय घेतलं होतं आपण? फोर, इथे पण पण आपल्याला फोर घ्यायला हवं लागणार आहे, इथे पण परत आपल्याला फोर लिहावं लागणार आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने इथे आपण वन घेतला, मग फोर, मग वन, परत फोर, मग फोर प्लस फोर एट झाले, इथे टू एट टू एट, इथे मायनस करूया, टेन मायनस सिक्स फोर, इथे nine nine minus nine zero, इथे एट झाले, एट मधून टू गेले सिक्स झिरो झिरो, परत काय आलं तुमचं सिक्स झिरो फोर. परत काय करावं लागणार आहे? या झिरोचा ग्रुप आपल्याला इथे घ्यावा लागणार आहे. मग आता टू एट टू एटच्या पुढे अशी कुठली संख्या लिहायची की ज्याचा आन्सर जे आहे ते आपल्याला six zero four zero zero याच्यापेक्षा लेस आलं पाहिजे. मग आपण समजा टू एट टू एटच्या समोर थ्री घेऊन बघितलं मी, थ्री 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 जा नाईन, एट थ्री जा twenty four, carry over two, three two जा six, seven and eight, eight three जा एट थ्री जा twenty four, carry over two, two three जा six, seven and eight, eighty four thousand eight hundred and forty nine. हा चौऱ्याऐंशी हजार म्हणजे मोठा आलेला आहे, आपल्याला सिक्स्टी थाउजंड फोर हंड्रेड पेक्षा छोटं पाहिजे. मग आपण टू घेऊन बघूया, टू एट टू एटच्या नंतर टू घेऊया, टू घेतला आपण, टू टू जा फोर, टू एट जा सिक्स्टीन, टू टू जा four plus one five, two eight जा प्लस सिक्स्टीन, टू टू जा four plus one five, five six five six four आला की नाही? ही संख्या छोटी येते म्हणून आपण इथे टू घेतलं, इथे पण काय घेणार आपण? टू घेणार आहे, याची आपण ऍडिशन करत असतो. हा टू एट लक्षात घ्या, ह्या सगळ्या स्टेप ज्या आहे अशा पद्धतीने लक्षात ठेवायच्या आहे. त्यानंतर आपली काय संख्या आली?
Five six five six four याचा आपण मायनस करणार. आपण इथे टू घेतला म्हणून आपण काय इथे पण टू घेणार आहे. मग इथे काय झालं? टेन टेन मायनस फोर तुमचे सिक्स आले, इथे नाईन झाले, नाईन मधून सिक्स गेले तुमचे थ्री उरले, इथे परत तुमचे थ्री किती झाले? थ्री झाले ना. मग थ्रीचे काय झाले? थर्टीन, थर्टीन मायनस फाय इथे एट झाले, परत इथे तुमचे काय झाले? नाईन, नाईन मायनस सिक्स काय झाले? थ्री, आणि इथे परत तुमचा फाय झाला, फाय मायनस फाय झिरो. काय आलं शेवटी? Three eight three six. बस इथे थांबायचंय का? नाही, पुढे परत काय करणार तुम्ही? झिरोचा ग्रुप घेणार आहात. पण आपण काय करूया आता आपलं डिव्हिजन जे आहे ते इथपर्यंतच थांबूया. तर स्टुडंट अशा पद्धतीने रूट टू जे आहे हा इरॅशनल नंबर आहे आणि या रूट टू चा आपलं जे डेसिमल फॉर्म आलेला आहे तो आलेला आहे one point four one four two. पुढे डॅश डॅश लिहायचं आहे कारण हे इथे थांबणार नाहीये. पुढे आपण याच्या पुढे दोन शून्य घेतले, मग परत टू एट टू एट फोरच्या पुढे अशी संख्या घ्यायची की जिचा जो मल्टिप्लिकेशन आहे ते three lakh eighty three thousand six hundred पेक्षा छोटं आलं पाहिजे. ठीक आहे, काय घेणार आहात कमेंट सेक्शन मध्ये लिहा. सो अशा पद्धतीने आपण इरॅशनल नंबरचं सुद्धा डेसिमल रिप्रेझेंटेशन करू शकतो किंवा त्याचा डेसिमल फॉर्म काढू शकतो. सो अशा पद्धतीने रूट टू चा डेसिमल फॉर्म आलेला आहे one point four one four two dash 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 dash, कारण पुढे हा भागाकार अनंतापर्यंत, तुम्ही अगदी दिवसभर जरी भागाकार करत बसला तरी हा भागाकार संपणार नाहीये, म्हणूनच याला इरॅशनल नंबर्स म्हणत असतात.